maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
भोसरी विधानसभेतील भाजपाचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. ही घटना शनिवारी दुपारी घडली आहे. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी उदयकुमार राय नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं असून चौकशी सुरू केली आहे आणि या प्रकरणी भोसरी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. भाजपचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला उदयकुमारने फोन करून महेश लांडगे यांची सुपारी मला मिळालेली आहे अशी माहिती फोनद्वारे दिलेली आहे आणि या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी चौकशी सुरू केली. अवघ्या काही तासात उदयकुमार रायला ताब्यात घेतलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.